नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण 119वा भाग बनवतो आहे. तर आजचा आपला हा व्हिडिओ म्हणजे मोटिवेशनल व्हिडिओ आहे, मोटिवेट करणारा व्हिडिओ आहे. याच्यामधून मला असं नाही सांगायचं की मी मार्गदर्शन करतो आणि भरपूर उत्पादन काढून देतो, अशातला प्रकार नाही. परंतु ज्यांना वाटतं मोसंबी शेती पुरत नाही किंवा जे शेतकरी प्रामाणिक काम करत नाही, अशा शेतकऱ्यांसाठी स्पेशली हा एक मोटिवेट करणारा व्हिडिओ आहे, त्यांना एक प्रेरणा देणारा व्हिडिओ. आता बरेचसे शेतकरी सांगता मोसंबीची शेती पुरत नाही, रेट कमी असतो, भरपूर कामं असतात, असं काही नाही. तर दत्ता बोबडे, पैठण तालुक्यातील बोबडे वायगाव या गावचे शेतकरी दत्ता बोबडे, जे की सलग आता तिसरं वर्ष आपल्याच मॅनेजमेंट करता, यांचे एकूण 600 झाडं, त्यापैकी 300 झाडं ॲक्च्युली 5च वर्षाचे आणि 300 झाडं हे 12 वर्षाचे, 12 किंवा 13. तर त्यांनी 600 झाडापासून यावर्षी 8.5 लाख रुपयाचा माल हार्वेस्ट केला. 40 टन त्यांचा माल निघाला. 8.5 लाख रुपये, त्यांचं म्हणणं एक कमी रेट असतानाही 8.5 लाख रुपये झाले आणि ते खूप समाधानी आहे, असं मी नाही म्हणत, ती शेतकरी सांगताय. आणि मागच्या वर्षी त्यांनी याच 600 झाडापासून 6 लाख रुपये घेतले होते. म्हणजे मागच्या वर्षी 6 लाख रुपये, यावर्षी 8.5 लाख रुपये. लगातार आता हे तिसरं वर्ष त्यांचं आपल्याकडे काम करण्याचं आहे. आता ही बाग अत्यंत खराब होती. यांचे 12 वर्षाचे झाड आणि जे आता 5 वर्ष झाले तर ते ठीकठाक होते, कारण ते छोटे होते त्यावेळेस 3 वर्षाचे. परंतु यांचे जे उर्वरित 300 325 जेही झाडे 13 वर्षाचे, 12-13 वर्षाचे, ते अत्यंत खराब अवस्थेत होते. पार वाळलेल्या काड्या, माल लागत नव्हता, पानं छोटे छोटे झाले होते. मग त्यांचं मॅनेजमेंट आपण केलं तर त्यांनी एकदम जबरदस्त उत्पादन या ठिकाणी घेतलेले हे. मी नाही सांगत, हे शेतकरी सांगताय. मला त्यांचा फोन आला होता म्हणून आज आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवतोय. आणि त्यांचा नंबर 9604227404, आपण फोन लावून त्यांना विचारू शकता. तर असं नाही की याच शेतकऱ्याचं आपण त्या गावात काम केलेलं आहे. या ठिकाणी आपण सोमनाथराव बोबडे म्हणजे व्हिटरनरी डॉक्टर, डॉक्टर सोमनाथराव बोबडे, त्याच्यानंतर परत एक व्हिटरनरी डॉक्टर, डॉक्टर कल्याण बोबडे, त्याच्यामध्ये बाबासाहेब शिंदे आणि त्या ठिकाणी एक प्रदीप बोबडे, अशा शेतकऱ्याचं आपण रनिंग काम चालू आहे आपलं. तर त्यापैकी डॉक्टर सोमनाथराव बोबडे यांनी आज 2 वर्षी त्यांच्या झाडाचे 1200 झाडाचे त्यांनी 9.25 लाख रुपये घेतले होते. आणि मागच्या वर्षी त्याच 1225 झाडाचे त्यांनी 13.5 लाख रुपये घेतले होते. त्यांचाही नंबर मी तुम्हाला देऊ शकतो आणि त्यांचा मागे व्हिडिओ पण बनवलेला आपण. त्याच्यानंतर बाबासाहेब शिंदे यांनी 400 झाडापासून मागच्या वर्षी 5.25 लाख रुपये घेतले होते. त्याच्यानंतर डॉक्टर कल्याण बोबडे यांनीसुद्धा 4.5 लाख रुपये त्या ठिकाणी त्यांच्या 250 झाडाचे घेतले होते, 17 वर्षाचे झाडं. त्याच्यानंतर प्रदीप बोबडे यांनीसुद्धा 6.5 ते 7.5 लाख रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी त्यांनी झाडं घेतले होते.
पैसे घेतले होते. तर त्यांचा माल अद्याप हार्वेस्ट झाला नाही, आपण त्यांचाही परत परत व्हिडिओ बनवणार आहे. तर आज रोजी दत्ता बोबडे वाहेगावचे, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर या शेतकऱ्यांनी माल हार्वेस्ट केला. त्यांनी 8.5 लाख रुपयामध्ये माल दिलेला आहे आणि यांचा खर्च झालेला आहे 80 ते 90 हजार रुपयापर्यंत त्यांचा खर्च झालेला आहे 600 झाडाचा. 2-3 फवारण्या त्यांनी एक्स्ट्रा घेतल्या होत्या, एक डोसही त्यांनी एक्स्ट्रा टाकला होता. तर शेतकरी मित्रांनो, मोसंबी संत्रा याच्यामध्ये आपण थोडंसं जरी प्रामाणिक काम केलं आणि आपण ज्या काही गोष्टी नाही करायला पाहिजे त्या जर नाही केल्या, जसं की पाण्याचा अतिरेक, आंतरमशागतीचा अतिरेक, त्याच्यानंतर आपण शेणखत न वापरणे, गवत जास्त होऊ देणे किंवा मग गवतासाठी रोटावेटर करणे, तणनाशक न वापरणे, अशा गोष्टी आपण काही म्हणजे पाळल्या आणि काही आवर्जून जर काम केले. तणनाशक वापरा म्हटलं शेतकरी म्हणता फळं गळता, शेणखत वापरा म्हटलं शेतकरी म्हणता आमच्याकडे जनावरं नाही, मशागत करू नका म्हटलं ते म्हणता बाग चांगली वाटत नाही, जमीन भुसभुशीत राहत नाही, विविध कारणं सांगता. तर या गोष्टी आपण जर अवॉइड केल्या, पाण्याचा अतिरेक टाळा म्हटलं तर रात्रात पाणी देता, म्हणजे आपण सांगितलेलं आहे 50% रिझल्ट आपल्याला जर पाहिजे असेल तर बागेमध्ये आंतरमशागत बंद करा, शेणखत वापरा प्रत्येक वर्षी, पाण्याचा अतिरेक टाळा आणि तणनाशक आवर्जून वापरा. ठीक आहे, तुम्हाला वाटतं तणनाशकामुळे फळगळ होते, तर जून जुलै ऑगस्ट या 3 महिने त्याला अवॉइड करा तणनाशकाला, ब्रश कटर मारा, नंतर माल हार्वेस्ट झाला नंतर तणनाशक मारा. परंतु शेतकरी हे ऐकत नाही आणि स्वतःचं नुकसान करून घेतात. आणि आपल्या मॅनेजमेंटमधून आपण प्रति झाड 100 रुपये, जास्तीत जास्त मॅक्सिमम 120 रुपये प्रति झाड वर्षाचा खर्च देतो, जास्त खर्च देत नाही. मी फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला सगळ्या गोष्टी लिहून दिल्या असत्या, परंतु कुठली कंपनी कुठला दुकानदार मला काही देत नाही, त्याच्यामुळं मी फ्री ऑफ कॉस्ट कुणाला लिहून देत नाही. अन्यथा मी डायरेक्ट तुम्हाला शेड्यूल दिला असता, पण आपल्याला कुठली कंपनी मार्जिन देत नाही आणि फ्रीमध्ये दिलं तर शेतकरी काम करत नाही, त्याचं महत्त्व राहत नाही. म्हणून आपण शेतकऱ्याची वर्षभराची 3000 रुपये फीस घेतो, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन देतो, त्यांच्या झाडाची ग्रीनरी वाढवतो, मालही चांगला लावून देतो, तो माल टिकवण्यालाही त्यांना मदत करतो. आणि दत्ता बोबडे यांचं म्हणणं असं आलं आहे, आपल्या बागेमध्ये फळगळी नव्हती, लाल कुळीचा प्रादुर्भाव म्हणजे फळं काळेही नव्हते, फळांची साईजही चांगली आली, म्हणजे यांनी प्रामाणिकपणाने काम केलं आणि त्यांना त्याचा मोबदला त्या ठिकाणी मिळाला. आता 600 झाड म्हटल्यानंतर तुम्ही साहजिक विचार करा, हेक्टरी आपण 500 झाड लावतो, म्हणजे यांचं 3 एकर क्षेत्रामध्ये आज जर या शेतकऱ्यांनी 8.5 लाख रुपये घेतले, भाव कमी असताना नाही, भाव जर डबल असता तर हे पैसे डबल झाले असते, भाव जर दीडपट असता तर हे दीडपट झाले असते. उदाहरणार्थ 8 दीड 12 म्हणजे 13 लाख रुपयापर्यंत हा बगीचा गेला असता. जसं की 20चा रेट नसताना 30चा असता, तर आज हा बगीचा 12-13 लाख रुपयाचा. म्हणजे शेती मोसंबीची पुरते, परंतु व्यवस्थित काम जर केलं तर आपल्याला मोसंबी पैसाही देते आणि सगळ्या गोष्टी आपल्या बरोबर चालतात. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि असेच तुम्हाला व्हिडिओ नवीन नवीन बघायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशन बटनही क्लिक करा.